नमस्कार, माझे नाव श्रद्धा. मला छोटीशी भूक लागली, पण माझी आई देवीचा पाठ वाचते. आता काय करायचं? चला आपण भेळ बनवूया. मला जास्तीत जास्त कमी टाकलेल्या वस्तूंची भेळ आवडते, पण आपण कमीच टाकू आणि सुंदर आणि चटपटीत भेळ बनवूया. चला, या आहेत वस्तू. सगळ्यात आधी हे आहे चुरमुरे. नंतर आपण टाकूया फरसाण. फरसाण तर सगळ्यांनाच आवडतं. फरसाणनंतर शेंगदाणे, शेंगदाण्यानंतर चिमूटभर मीठ आणि थोडीशी मिरची. आणि हे शेंगदाण्याचे तेल आहे. शेंगदाण्याचे तेल म्हणजे शुद्ध तेल. हा कांदा. आपण कांदा चाकूने नाही चिरणार. जर का आपलं बोट चिरलं तर आपण होमवर्क कसं काय करणार? म्हणून आपण कांदा फोडू. आणि ह्या सगळ्या वस्तूंना आपण कालवूया. फक्त एकच काळजी घ्या की सांडू नका देऊ. या भेळ खायला.